नमस्कार शेतकरी मित्र हो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवरती.
शेतकरी कर्जमाफी योजना लोन वेवर. राज्य सरकारने शेतकऱ्यांना आर्थिक अडचणीतून बाहेर काढण्यासाठी एक महत्त्वाची योजना जाहीर केली आहे, जी राज्य शेतकरी कर्जमाफी योजना म्हणून ओळखली जाते. या योजनेत शेतकऱ्यांचे दोन लाख रुपयांपर्यंतचे कर्ज माफ करण्यात येणार आहे. कर्जमाफीची सुरुवात आणि वाढ. सुरुवातीला ही योजना फक्त पन्नास हजार रुपयेपर्यंतच्या कर्जासाठी होती, पण शेतकऱ्यांना जास्त दिलासा देण्यासाठी कर्जमाफीची मर्यादा दोन लाख रुपयेपर्यंत वाढवण्यात आली आहे. ही योजना विशेषतः अशा शेतकऱ्यांसाठी उपयुक्त आहे जे विविध अडचणींमुळे कर्ज फेडू शकत नाहीत. योजनेची वैशिष्ट्ये. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे शेतकऱ्यांना कर्जाच्या ओझ्यातून मुक्त करणे आणि शेतीत पुढे जाण्यासाठी त्यांना प्रोत्साहन देणे. ही योजना पूर्णपणे डिजिटल पद्धतीने राबवली जात आहे, ज्यामुळे प्रक्रियेत पारदर्शकता आणि सोय निर्माण झाली आहे. आधार कार्ड आणि रेशन कार्डशी जोडलेल्या किसान क्रेडिट कार्डची के सी सी माहिती थेट कर्जमाफी पोर्टलवर बँकांकडून टाकली जात आहे. एकतीस मार्च दोन हजार वीस पर्यंत घेतलेल्या मान्य पीक कर्जांनाच या योजनेत समाविष्ट करण्यात आले आहे. पात्रता निकष. योजनेचा लाभ घेण्यासाठी खालील अटी पूर्ण कराव्या लागतील. अर्जदाराचे वय अठरा वर्षांपेक्षा जास्त असावे. वैध आधार क्रमांक असावा. कुटुंबातील फक्त एकच व्यक्ती कर्जधारक असावी. अर्जदाराचे शिधापत्रिका असणे आवश्यक आहे. अल्पमुदतीचे पीक कर्ज असावे. अर्जदार राज्याचा रहिवासी असावा. कर्जमाफीसाठी अर्ज कसा करायचा? शेतकऱ्यांनी योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन अर्ज करावा. अर्ज प्रक्रिया सोपी करण्यासाठी कॉमन सर्व्हिस सेंटर आणि बँकांमध्येही अर्ज स्वीकृत केले जात आहेत. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना घराजवळच ही सेवा उपलब्ध होईल. योजनेचे फायदे. आर्थिक मुक्तता. कर्जमाफीमुळे शेतकऱ्यांना कर्जाच्या ओझ्यातून सुटका मिळेल आणि ते नव्या जोमाने शेती करू शकतील. डिजिटल प्रक्रिया. ऑनलाईन अर्जांमुळे भ्रष्टाचार कमी होईल. पारदर्शकता. थेट लाभ हस्तांतर डी बी टी प्रणालीमुळे योग्य लाभार्थ्यांना मदत मिळेल. तक्रार निवारण. तक्रारींचे निवारण ऑनलाईन पद्धतीने केले जाईल. महत्त्वाचा सल्ला. शेतकरी कर्जमाफी योजना शेतकऱ्यांसाठी खूप उपयुक्त ठरणार आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य मिळेल आणि शेतीत नवीन संधी उपलब्ध होत. पण ही योजना यशस्वी होण्यासाठी शेतकऱ्यांनी सक्रिय सहभाग देणेही तितकेच गरजेचे आहे. सूचना: वरील माहिती आम्हाला सोशल मीडियाद्वारे मिळाली आहे. आम्ही ती तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. कृपया बातमीची स्वतः खात्री करून घ्या. धन्यवाद.